Gaon Vichar news live मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
मानवत येथे विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते संपन्न. मानवत शहरातील ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाल्याने नवीन पन्नास खाटांचा उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचे बांधकामाचे उद्घाटन तसेच मानवत बसस्टँड ते पाळोदी गावाकडे जाणाऱ्या रस्ता बांधकामाचे व विविध विकास कामाचे उद्घाटन तसेच भूमिपूजन आमदार सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय उर्फ बंडू जाधव हे होते. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती डॉक्टर फौजिया खान, माजी नगराध्यक्ष बालकिशन चांडक तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती. Gaon vichar news live साठी रियाज शेख, मानवत.
आमच्याकडे यायचं. मोठमोठी नावं आपल्याला टीव्ही वरती दिसत आहेत, त्या दिशेने चाललेले. कशासाठी जात आहेत सगळे? खोके नाहीतर धोके. धोका असला तर कोण राहणार? आपल्या वरपुडकर साहेबांसारखा, संजय जाधव सारखे लोक, निष्ठेने एका ठिकाणी राहिलेले लोक, हे परभणीचा अभिमान आहे मला वाटतं. आपण निष्ठावंत लोक आहे, आपण गेलो नाही.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. लाईक करा आणि शेअर करा.